महाकुंभामध्ये जसे साधू संत अवतरले होते तसेच आज आमच्या श्रीवर्धनमध्ये. आपण कुठून आलेला आहात?
हिमालयातून.
हिमालयातून. आपण कुठून आलेला आहात?
आम्ही श्रीवर्धनचे.
तुम्ही श्रीवर्धनचे. बघा, श्रीवर्धनचे साधू संत आहेत ते. तुम्ही खाता काय?
हा, कंदमुळ, कंदमुळ.
खाता कंदमुळं. कंदमुळं खाऊन बघा एका पाय. पण ह्या हाचे हात का हलवता तुम्ही?
हे सेट कर.
हा, घरामध्ये पक्ष्यांसाठी घरट त्यांनी तयार केलेलं आहे. आर्टिफिशियल पक्षी सुद्धा तयार केलेले आहेत, मोर तयार केलेले आहेत. हे सुप्त गुण त्यांच्यामध्ये आहेत. किती वेळ तुम्ही ध्यान धारणा करता महाराज?
मी 12 तास करतो.
12 तास करता आणि उरलेले 12 तास
जरा आराम करतो.
हिमालयात तुम्हाला थंडी नाही वाटत? हिमालयात बर्फाच्या खाली असता.
नाही ना, आम्ही बर्फाच्या खाली असतो.
पण महाराज हसतच आहेत. तुम्ही असेच हसता का?
हसरे महाराज.
हसरे महाराज. शांत का, शांत का राहिला?
आता वेळ झाली.
नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. श्रीवर्धनकरांनी जी सणांची परंपरा आज तागायत, बघा पूर्वजांनी जी लावून दिलेली परंपरा आज तागायत चालू आहे. जसं होळीचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात, धुळवडीचा व्हिडिओ पाहिलात आणि आज श्रीवर्धनकर धुळवडीच्या दुसऱ्या दिवशी rang panchami साजरी करतात आणि आज आहे श्रीवर्धनकरांची rang panchami. पण सांगायचं म्हटलं तर आजच्या व्हिडिओमध्ये खास असणार आहे ते म्हणजे तुम्ही prayagraj ला गेला नसाल महाकुंभामध्ये डुबकी मारण्यासाठी तर आज prayagraj आपल्या श्रीवर्धनमध्येच म्हणजेच mahakumbh आपल्या श्रीवर्धनमध्ये अवतरलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही साधू संत वगैरे पाहिले असाल, Har har mahadev साधू संत वगैरे पाहिले असाल, तेच महाकुंभाचं एक चित्रीकरण आज आपल्या श्रीवर्धनकरांनी केलेलं आहे. वेशभूषा केलेली आहे. बघा आपल्याला या ठिकाणी श्रीवर्धनमध्ये Mahadev श्रीवर्धनकरांचा हा जल्लोष तुम्हाला वेळोवेळी पाहायला तर मिळतो, पण खास करून mahakumbh बघायला मिळणार आहे. कुणी mahakumbh बघितला नसाल तर आज आपल्याला श्रीवर्धनचा हा mahakumbh बघायला मिळणार आहे. साधू संत आपल्याला या ठिकाणी पुन्हा एकदा आमच्या श्रीवर्धनमध्ये पाहायला मिळणार आहे. चला तर आपण सुद्धा याचा आनंद घेऊया या महाकुंभाचा. आपल्या श्रीवर्धनकरांचा हा mahakumbh आता बघा पाहायला मिळणार आहे. बघा या ठिकाणी आपल्याला साधू संत पाहायला मिळतील. कुणालाही दुखवण्याचा आपला हा व्हिडिओ मार्फत प्रयत्न नाही आहे, पण एक आपला हा जो प्रयत्न असणार आहे, एक वेशभूषा आमच्या श्रीवर्धनकरांनी केलेली आहे. बघा वेगवेगळे साधू संत आज आपल्या श्रीवर्धनमध्ये सुद्धा अवतरलेले आहेत. चला तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत Har har mahadev बोला आणि आपल्या या महाकुंभामध्ये आपण सुद्धा सामील होऊया.
Har har mahadev. बघा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. जय Shriram. महाकुंभामध्ये जसे साधू संत अवतरले होते तसेच आज आमच्या श्रीवर्धनमध्ये rang panchami आणि या दिवशी विविध ठिकाणाहून आलेले हे साधू संत आपल्याला पाहायला मिळतात. बघा आपण यांना सुद्धा विचारणार आहोत की कुठून कुठून हे साधू संत आलेले आहेत आणि कोण कोण हे साधू संत आहेत. बघा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात त्रिशूलधारी हे साधू संत. जय Shriram.
जय Shriram.
यांनी सुद्धा हे बघा हे हाड बघा हाडूक हातात धारण केलेलं हे साधू संत आहेत. यांना सुद्धा आपण विचारणार आहोत तुम्ही कुठून आलेला आहात. चला तर आपण बघा आपलं भैरवनाथ पाकाडीचं दक्षिण विभागाचं हे सभागृह आहे आणि या ठिकाणी हा महाकुंभाचा मेळावा या साधू संतांचा आणि आपल्या पंचक्रोशीतील सगळे भक्तगण आपल्याला या साधू संतांना बघण्यासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. बघा श्रीवर्धनचं भैरवनाथ पाकाडी येथील दक्षिण विभागाचं हे सभागृह आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी साधू संतांचा हा मेळावा आपल्या ठिकाणी लागलेला आहे. बघा महाकुंभामध्ये आपण गेलो नाही पण या ठिकाणी श्रीवर्धनमध्ये हे अवतरलेले साधू संत आपल्याला पाहायला मिळतात. बघा बघा कुणालाही या व्हिडिओ मार्फत दुखावण्याचा आमचा हा हेतू नाहीये, पण एक वेशभूषा या सगळ्यांनी केलेली आहे. हे सगळे श्रीवर्धनकर आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या आपल्या व्हिडिओमध्ये श्रीवर्धनकर हे असतातच असतात आणि श्रीवर्धनचे पारंपरिक सण हे आपण पाहतच असतो. इथे काय आहे बघा, काय आहे?
हे भस्म आहे, भस्म.
भस्म. बघा भस्म अंगाला लावण्यासाठी हा भस्म तयार केलेला आहे. हर हर महादेवची घोषणा. बघा हा जल्लोष फक्त श्रीवर्धन मध्येच पाहायला मिळतो, त्यामुळेच आमच्या श्रीवर्धनमध्ये भरपूर पर्यटक आज सुद्धा येतात. यांना विचारू, या शंकराची वेशभूषा, महादेवांची वेशभूषा धारण केलेली आहेत. Har har mahadev. आपण कुठून आलेला आहात?
हिमालयातून.
हिमालयातून. बघा हे हिमालयातून आलेले आहेत आणि यांनी तर कवटी धारण केलेली आहे. बघा हे कवटी बघा मडकी आहेत हे बघा, छान वेशभूषा केलेली आहे. आपण कुठून आलेला आहात?
आम्ही मध्य प्रदेशमधून आलो.
मध्य प्रदेशातले साधू संत आहेत बघा आणि यांनी बघा परशु धारण केलेले हे साधू आहेत. आपण कुठून आलेले आहात?
आम्ही श्रीवर्धनचे.
तुम्ही श्रीवर्धनचे. बघा श्रीवर्धनचे साधू संत आहेत हे आणि परशु धारण केलेले, या साईडला Trishul धारण केलेले साधू आहेत. बघा जटाधारी आणि हातात हे हाडूक घेऊन आहेत बघा आणि छान असा हे हाड बनवलेला आहे. तुम्ही कुठून आलेलात?
आम्ही हिमालयातून. हिमालय हिमालय हिमालय.
तुम्ही हिमालयात तुम्ही सुद्धा असता. बघा हिमालयात यांच्यासोबत हे असतात. हे कधी भेटतात का तुम्हाला?
हो, भेटतात, आम्ही सोबतच असतो.
सोबतच असता का? चला हे सोबतच असतात. आणि इकडे आपल्याला बघा हे सुद्धा Trishul हलवतायत बघा आणि एका पायावर हे उभे राहतात बघा. छान अशी ही बाबा महाराज, तुम्ही कुठून आलेलात? बिहार. बिहार. बघा, बिहार मधनं आलेले आहेत. बघा, हे बिहारमध्ये कुठे असता तुम्ही? बाबा महाराज जरा गोंधळलेले आहेत. बघा, बिहार मधनं आलेले आहेत. आणि इकडे जाऊया, हातात यांच्या बघा काय आहे. हा, थोडं घाबरल्यासारखं झालं. महाराज, आपण कुठून आलात?
मैं काश्मीर का हूँ भैया.
काश्मीर. बघा, हे काश्मीरला आणि थंड प्रदेशातनं आलेले आहेत, काश्मीर मधनं आलेले आहेत. तेव्हाच वतरतायत हे, बर्फाच्या याच्यात असतात ते. आणि हा इकडे सुद्धा परशुधारी आहेत बघा, गळ्यात फुलांच्या माळा, हातात परशु. महाराज, आपण कुठून आलेलात?
मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश. हे का तुमचे भाऊ आहेत का मध्य प्रदेशचे? हा, एकसारखीच जटा दिसते तुमची.
हो.
ही बघा, ही जटा आणि ही जटा एकच आहे तुमची.
हो हो.
हा, बघा, मध्य प्रदेश. आपला भारत बघायला गेला तर वेगवेगळ्या वेशभूषेने असतो आणि सगळे एकत्र नांदतात. हे बघा, हे सुद्धा एकत्र सगळेजण आमचे श्रीवर्धनकर नांदत असतात. तसेच या महाराजांना सुद्धा आमचा नमन असो, नमन असो, नमन असो. महाराज, आता पुढे कुठे जाणार आहात तुम्ही? कोणी हिमालयात, आणि तुम्ही कुठे जाणार आता?
बेलापूर, बेलापूर.
बेलापूरला जाणार. बघा, महाराज आता बेलापूरला जाणार आहेत. आणि चला तर आता हा छान असा दक्षिण विभाग श्रीवर्धनच्या भैरवनाथ पाखाडीतला हा आपल्याला वेशभूषेचा कार्यक्रम, पुढील कार्यक्रम सुद्धा पाहायला मिळणार आहे. घरोघरी हे सगळेजण जाणार आहेत. इकडे महाराज जरा बघा उड्या मारायला लागलेले आहेत, त्यांना सुद्धा घाई लागलेली आहे बेलापूरला जाण्याची. चला चला, जय Shriram. Har har mahadev झालेला आहे आणि छान अशी ही वेशभूषा केलेली आहे. बघा, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगतोय, कुणालाही दुखवण्याचा हा आमचा हेतू नाही आहे, पण या व्हिडिओ मार्फत आपण दाखवतोय आमच्या श्रीवर्धनकर सुद्धा कुठल्याही वेशभूषेमध्ये कमी नसतात. म्हणूनच आज सुद्धा श्रीवर्धनला पाहण्यासाठी, बघा आपल्या या देवभूमीला पाहण्यासाठी भरपूर जण येतात. संत सज्जन हे आमच्या श्रीवर्धनमध्ये सुद्धा आणि बघा अवतरलेले आज आपल्याला पाहायला मिळतात. चला तर आपण बोलूया Har har mahadev. आणि आता आपण पुढील जय महाकाल. चला, पुढील घर करण्यासाठी आता आपण जात आहोत. सगळ्यांनी चला, तुम्ही आपल्या व्हिडिओला बनून राहा आणि अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि सगळ्यांना आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करत राहा. आज धुळवडी नंतरचा दुसरा दिवस आणि आमच्या श्रीवर्धनमध्ये rang panchami छान अशी साजरी करतात आणि त्यानिमित्ताने दरवर्षी दक्षिण विभाग भैरवनाथ पाखाडी श्रीवर्धन येथील सगळेजण बघा, हे सगळेजण वेगवेगळी वेशभूषा करत असतात. गेल्या वर्षी सुद्धा छान अशी वेशभूषा त्यांनी केली होती, तेव्हा आपल्याला व्हिडिओ करता नाही आलं कारण आपल्या माऊलीला बरं नाही हे सगळ्यांना माहिती आहे. आमचे राजन दादा सुद्धा आहेत, छान हा सहभाग घेतात यामध्ये, मुलांना ते प्रेरणा देत असतात. आणि आपले वाणी दादा सुद्धा बघा, वाणी दादा या ठिकाणी दिसतात आणि हे कलाकार आहेत वाणी दादा. आणि सगळं ही जी वेशभूषा जी यांनी जी केलेली आहे ते आपले हे वाणी दादा आहेत. आणि छान अजून एक त्यांच्यामध्ये जी कला आहे ती आपण पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवणार सुद्धा आहोत, कारण श्रीवर्धनमध्ये असे वेगवेगळे कलाकार, सुप्त कलाकार, असे गुप्त कलाकार आहेत, ते वेगवेगळ्या कलाक्षेत्रांमध्ये नाविन्य गाजवत असतात आणि आपल्या देशाचं नाव उंचावत असतात. चला बोला जय Shriram, Har har mahadev. डमरूधारी श्री महादेवांची वेशभूषा केलेली आपले श्रीवर्धनकर पाहायला मिळतात. हातात कवटी बघा, प्रत्यक्षात महाकुंभाला उतारलेलं हे श्रीवर्धन गाव आपल्याला पाहायला मिळतंय बघा. Har har mahadev. मुलांमध्ये पण हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय बघा.
निरंजन
अलख निरंजन. सगळ्यांना प्रेरणा देणारे आपले श्रीवर्धनकर आहेत बघा. Mahadev
पार्वती परे
Mahadev, जय Shriram. चला सगळे साधू संत तिकडे गेलेले आहेत, आपण पण जाऊया आणि हा शिमगोत्सव जो साजरा होतोय वेगवेगळ्या वेशभूषांमध्ये पाहायला मिळेल. चला या ठिकाणी आपले भगत कुटुंब राहतं आणि त्या ठिकाणी सुद्धा बघा आरती घेऊन या सर्वजण या साधू संतांची आरती करणार आहेत बघा. सगळे श्रीवर्धनकर साधू संत या ठिकाणी आलेले आहेत. कोणी बिहारमधनं आलेला आहे, कोणी बेलापूरमधनं आलेला आहे, कोणी हिमालयातून आलेले हे साधू संत आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांची यथासांग पूजा करताना आपण या ठिकाणी पाहतोय बघा. छान अशी वेशभूषा बघा धारण केलेली आहे आणि सगळं जी वेशभूषा केलेली आहे, आपले मागाशी सांगितलं आहे की आपले नरेश दादा वाणी एक कलाकार, उत्तम कलाकार आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा सुप्त गुण आहेत, ते आपल्याला पुढल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतीलच. जरूर तुम्ही आपला जीवन चॅनल बघत राहा आणि श्रीवर्धनचे आमचे पारंपरिक सण तुम्हाला पाहायला मिळतील. छान हा मोठा डमरू आहे बघा, कुठल्या दुकानात आणलात? हिमालयामध्ये कोणता दुकान आहे?
बनवला मी तो.
बनवला बघा, स्वतः यांनी बनवलेला आहे हा डमरू. बघा, हिमालयामध्ये सुद्धा हे धागे वगैरे मिळतात का?
हा, मिळतात.
हिमालयामध्ये मिळतात. आणि हा नागोबा, हा डुलतोय नागोबा, बघा जिवंत वाटतोय. हा कुठला नागोबा आहे?
शेख नाही का तो?
शेषनाग आहे. बघा, शेषनाग धारण केलेला आहे गळ्यामध्ये आणि छान याला खवलं पण लागलेली आहेत. बघा, छान ओरिजिनल हा नागोबा वाटतोय. चला, हिमालयात कधी गेलो तर आम्हाला पण या वस्तू मिळतील का? तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. यांनी तर सांगितलेलं आहे मिळालेलं. आणि हे बघा, एका पायावर उभे असलेले, बघा मगापासून एका पायावर उभे आहेत. आणि तुम्हाला दम नाही लागत का एका पायावर?
नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही. तुम्ही खाता काय?
हा, कंदमुळ, कंदमुळ.
खाता कंदमुळं. कंदमुळं खाऊन बघा एका पायावर. पण ह्या हाच्या हात का हलवता तुम्ही?
हे काय सेट कर.
हा, काय झालं? महाराज हसायला लागले. बघा, एका पायावर उभे राहून कंदमुळं खाऊन हात सुद्धा वतरतायत यांचे. पण या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा या मडक्या, बघा उलटी झाली तुमची खोपडी. हा, खोपडी उलटी झाली ना, फिरवतायत ते. चला तर आपण आता छान अशी पूजा अर्चा आणि आरती यांनी या सगळ्या आमच्या संतांची केलेली आहे, श्रीवर्धनकरांची. आता आपण पुढील घर करण्यासाठी जात आहोत. खरंच संतांच्या संगतीत आपण राहावं हीच आपल्या श्रीवर्धनकरांची इच्छा आहे. Har har mahadev करत आणि अलख निरंजन करून आपण आता पुढील घरामध्ये आलेलो आहोत. हे बघा, या ठिकाणी सुद्धा यथासांग माऊलींतर्फे पूजा अर्चा या आपल्या श्रीवर्धनच्या साधू संतांची होते. बघा, मगाचे एका पायावरचे महाराज गेले कुठे? कंदमुळं खायला गेले का? या तुमच्या जटा, या जटा कसल्या आहेत? हा, काय धागे बिगे लावलेत का काय?
नाही नाही नाही, ओरिजिनल आहे.
ओरिजिनल जटा आहेत. हा, हा हाड कुणाचा आहे? हा, महाराज हसतायत. हा, कुठे हे हाड कुठे मिळालं तुम्हाला?
हे आता प्रभाकळे, प्रभाळे, प्रभाळे.
प्रभाळेकडे. हा, प्रभाळेकडे, प्रभाळेंकडे मिळालेला आहे. बघा हा हाड त्यांना. बघा, छान अशी माऊलीनी छान अशी पूजा अर्चा केलेली आहे, आरती केलेली आहे. आणि आपले साधू संत आता जसं की mahakumbhच अवतरलाय, जे जे prayagrajला गेले नाही त्यांनी जरूर आवर्जून हा व्हिडिओ बघावा की आमच्या श्रीवर्धनमध्ये आता साधू संत अवतरलेले आहेत. चला तर आपण यांच्या मागं मागं जाऊया की हे साधू संत जातात तरी कुठे.
सगळे साधू हे एकत्रच राहत आहेत का बघूया. कोणी हिमालयातनं आलंय, कोणी बेलापूरमधनं आलेलं आहे, कोण बिहारमधनं आलेलं आहे. यांच्या जटा निघालेल्या दिसत आहेत ह्या बघा. आणि इथे सुद्धा माऊलींमार्फत आरती होते. ही ताई आरती करते बघा महाराजांची. आमचे प्रशांतजी सुद्धा आहेत बघा. प्रशांतजी सुद्धा नारा व्यवस्थित देत होते बघा. काय बोलाल या महाराजांबद्दल?
बस खूप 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 छान वाटतंय.
खूप छान वाटते यांना बघून.
हो हो.
बघा, छान वाटते यांना बघून. आपल्याला काय वाटते यांना बघून ते जरूर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. हा परशुधारी महाराज, तुम्हाला विचारलं तर तुम्ही म्हटलात की आम्ही इथलेच आहोत, मध्य प्रदेशचे आहोत. तुमचं नाव काय?
समीर महाराज.
समीर महाराज. मला वाटलं की काहीतरी वेगळंच नाव असेल. समीर महाराज, मध्य प्रदेशचे समीर महाराज आहेत. पुन्हा एकदा आपण हे बघा, हे अजून सुद्धा एका पायावरच आहेत. कंदमुळा खाणारे. मगाशी हात हालत होता, आता हात हालत नाहीये. आणि इथे कवटी सुद्धा दिसते. आणि हे सुद्धा इकडे बघा, खाली हाडूक आहे यांना. तुम्ही कुठना घेतलात हाडूक?
मी मध्य प्रदेशमधनं घेतला.
मध्य प्रदेश मधना, खास तिकडनं मागवलात तुम्ही?
तिकडनं मागवला.
हा, तिकडनं आलात. चला तर आता आपण पुढील गायन कमंडलू पण धरलाय. जय Shriram, जय Shriram. चला आता साधू संत निघालेले आहेत, पुढे पुढे निघालेले आहेत. आणि आता कुठे जाणार परत इकडनं तुम्ही?
तुम्ही बोलवलेत की तुमच्याकडे येणार.
आमच्याकडे पण येणार. श्रीवर्धन मधनं आता नंतर कुठे जाणार तुम्ही? हिमालयात जाणार का?
हा, हिमालय.
हिमालयात तुम्हाला थंडी नाही वाटत? हिमालयात बर्फाच्या खाली असता आणि वरना बर्फ असतो का?
नाही ना, आम्ही बर्फाच्या खाली असतो. हो, वरणा बर्फात
बघा, ऐका, या महाराजांच्या वरती बर्फ असतात आणि हे बर्फाच्या खाली असतात.
खाली असतो.
चला, ह्या घरांमध्ये पण गेलेले आहेत सगळे साधू संत. आपण बघूया, इकडे सुद्धा गेलेले आहेत आमच्या श्रीवर्धनचे सगळे साधू संत वेशभूषा धारण केलेले. इकडे सुद्धा माऊली आरती करते. छान असा हा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतोय बघा. या व्हिडिओ मार्फत एकच की आमची वेशभूषा आम्ही दाखवतोय आणि काही विडंबना करण्याची ही आमचा हा हेतू नाहीये. एक आनंदोत्सव सर्वजण साजरा करत असतात, तोच हा आनंदोत्सव आपल्याला पाहायला मिळतोय. आज rang panchami आणि ही वेशभूषा धारण केलेले आमचे साधू संत श्रीवर्धनचे पाहायला मिळतात बघा आपल्याला. आपण दक्षिण विभागात आहोत आणि आपले नरेश वाणीदादा यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी बघा महाराजांना प्रसाद घेऊन आहेत. हे बघा प्रसाद आणलेला आहे महाराजांना. यांनाही समजलं वाटतं महाराजांना भूक लागलेली आहे वाटतं. <laughs> Mahadev. फुलांची उधळण, फुलांची उधळण केलेली आहे बघा या ठिकाणी. आणि इथे काय आणलं तू? महाराजांना काय गुळ लागतं, गुळ प्रसाद, खाजा. बघा महाराजांना खाजा. बघा हा भालूशाही बघा, बालुशाही खाजा हे महाराज खाणार आहेत आमचे श्रीवर्धनचे.
हिमालयामध्ये मिळतं का खाजा वगैरे मिळतं का? बघा हिमालयामध्ये काय काय मिळतं. छान अशी पूजा अर्चा वाणी कुटुंबातर्फे होते. आपले नरेश दादा वाणी आपण पुढील व्हिडिओ सुद्धा दाखवणार आहोत काही दिवसानंतर. त्यांच्यामध्ये जो सुप्त गुण आहे तो आपल्याला काही दिवसानंतर आपल्या व्हिडिओ मार्फत कळणार सुद्धा आहे. चला महाराजांची पूजा होते आणि बघा ही टेस्ट बघा आमच्या श्रीवर्धनची खाजाची, तशीच आहे का हिमालयामध्ये आहे तशीच तशीच आहे. बघा श्रीवर्धनमध्ये पण हिमालयातला खाजवा मिळतो. सर्व महिला मंडळ आणि आपल्या सगळ्या भगिनी या साधू संतांची, आपल्या श्रीवर्धनच्या साधू संतांची पूजा अर्चा करतायत. बघा आरती ओवाळतायत आणि त्यांना सुद्धा खाजा खायला देतायत. महाराजांना तर लावलात, पण ही हातात धरलेली खोपडी कुणाची तरी आहे बघा, त्यांना सुद्धा टीका लावला जात आहे, नाहीतर ती खोपडी सुद्धा रागवेल. हा
Har har
Mahadev, जय Shriram.
जय Shriram.
बघा छान अशी वेशभूषा सर्वांनी धारण केलेली आहे आणि सगळ्या जणी एक एक करून आरती ओवाळतायत, जेणेकरून मला सुद्धा प्रसाद मिळावा असं सगळ्या भगिनींना वाटतं. आणि या महाराजांनी आशीर्वाद द्यावा, महाराज आशीर्वाद द्या, सगळ्यांना आशीर्वाद द्या. बघा महाराज आत्ता आशीर्वाद देतायत. हा महाराजांचा उगम बघा या ठिकाणाहूनच झालेला आहे. आपण नरेश दादा वाणी आहेत यांच्या निवासस्थानी आलेत आणि यांच्यामध्ये जे सुप्त गुण आहेत ते आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. पण ते आपल्याला हत्ती दिसतोय बघा, आणि किती मोठा हा कशाचा बनवलेला आहे? पेपर पासून. बघा पेपर पासून, वेस्टेज पेपर पासून हे गजराज हत्ती दिसतायत. आपण थोडक्यात घरी सुद्धा जाऊया आतमध्ये. आणि इकडे कोंबडा दिसतोय बघा, आरवणारा कोंबडा. अरे बघा छान कोंबडा, आणि इथे बेडूक सुद्धा त्यांनी बनवलेला आहे. आणि या ठिकाणी बघा इथे त्यांचं घर बघा किती छान सजलेलं आहे. आणि इकडे सुद्धा बघा टायगर वाघोबा हे सुद्धा त्यांनी बनवलेलं आहे. सुप्त गुण त्यांच्यामध्ये आहेत बघा. घरामध्ये पक्ष्यांसाठी घरटं त्यांनी तयार केलेलं आहे, आर्टिफिशियल पक्षी सुद्धा तयार केलेले आहेत, मोर तयार केलेले आहेत. हे सुप्त गुण त्यांच्यामध्ये आहेत. आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. वीणा, तबला, डग्गा हे सगळं दाखवलेलं आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशक्य ही शक्य करतात आमचे समर्थ. बघा या ठिकाणी आपल्याला आपले नरेश दादा वाणी यांचे हे सुप्त गुण आज आपल्याला पाहायला मिळालेले आहे. आणि हे यांचं कुटुंब आहे बघा, वहिनी सुद्धा आहेत आणि हे सर्व कुटुंब आपल्याला वाणी कुटुंब पाहायला मिळत आहे. आणि आपल्या कमेंट सुद्धा करा आणि हे सुद्धा आहेत सगळेजण आपल्याला पाहुणे आणि त्यांचे सगळे नातेवाईक आपल्याला पाहायला मिळतात बघा. चला तर आमचे महाराज गेलेले आहेत पुढे आणि आम्ही पुढला व्हिडिओ दाखवणार आहोत जरूर. आपल्या कमेंट्स करा कमेंट्स बॉक्समध्ये की नरेश दादांच्या या सगळ्या हस्तकला आहेत त्या आपल्याला कशा वाटतात त्या. चला तर हे सगळेजण गेलेत, काहीतरी दाखवत आहेत. आणि आपल्या नरेश दादांच्या आई बघा, आई नमस्कार. चला पूर्ण सगळी फॅमिली येते. खरंच सगळ्यांना बघा किती आनंद झालेला आहे की आज कोकणामध्ये बघायला गेलात तर शिमगोत्सवा निमित्ताने सर्वजण हे कोकणात आमच्या श्रीवर्धनमध्ये येतच असतात. पण माऊलीला आपण वंदन करूया. नरेश दादांची जी आई आहे तिच्या चरणाजवळ आपण नतमस्तक झालेलो आहे आणि नरेश दादांची आई आपल्याला पाहायला मिळाले. हे पाहुणे तर आपल्याला आणि हे सगळे नातेवाईक पाहायला मिळतात, पण नरेश दादा जरूर आम्ही पुन्हा एकदा येऊ आणि तुमचे व्हिडिओ आणि तुमची मुलाखत घेऊ. निघता निघता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय बघा छत्रपती संभाजी राजांचा छान असा फोटो बघा त्यांनी रेखाटलेला आहे. बघा बघा छान बघा आपल्याला छावा पिक्चर बघताना सुद्धा आपल्या काळजामध्ये धडधड होत होती, तशीच धडधड आता सुद्धा आपल्याला होते. बघा नरेश दादांची ही कला पाहण्यासारखी आहे. या ठिकाणी आपल्याला जिवंत साप सुद्धा दिसतोय बघा, हा बघा जिवंतच दिसतोय साप आणि हा वाघ आपण मगाशीच बघितलेला आहे. चला महाराज तिकडे गेलेत, पण इकडे झाडावर इकडे आपल्याला बघा काय दिसतोय, माकड बघा, आर्टिफिशियल माकड आणि तो खरोखरचाच माकड झाडावर बसलेला आपल्याला दिसतोय बघा. चला तर आपण पुन्हा एकदा येणार आहोत. हा माकड बघा छान दिसतोय माकड, सुंदर असा हा माकड त्यांनी तयार केलेला आहे. अशा विविध कला आपल्या नरेश दादांमध्ये आहेत, पण महाराज इकडे पुढे पुढे गेलेले आहेत. चला आपण त्यांच्या पाठीमागे जाऊया, कुठे गेलेत ते महाराज, नाहीतर हिमालयात जायचे महाराज. सगळे आता महाराज आपल्या या जाधव परिवाराकडे आलेले आहेत आणि माऊली बघा आरती घेऊन या ठिकाणी महाराजांची पूजा अर्चा करणार आहे, आरती करणार आहे. पण या ठिकाणी आपली माऊली सुद्धा आहे बघा, जाधव माऊली. आणि बघा आरती छान अशी आरती करतायत. आणि हे महाराज बघा छान, तुम्ही असे ध्यानधारणा आहात का? तुमची ध्यानधारणा धरलेली आहे?
ध्यान धरणं.
किती वेळ तुम्ही ध्यानधारणा करता महाराज?
मी 12 तास करतो.
12 तास करता आणि उरलेले 12 तास जरा आराम करता.
जरा आराम करतो.
बघा हसत मुखाने, आपण तुमच्या टोपीला काहीतरी झालेलं आहे बघा. हे असे बघा वेगवेगळे आहेत का तुमचे?
टाइम झालाय का? बघा महाराजांचा टाइम झालेला आहे आणि 12 तास आराम करतात. पण आराम कर, बघा हे बघा टोपी बघा कशी सरकते त्यांची. महाराज हे हातात तुमचं जे आहे ते ध्यान धारणाच्या वेळी काय करता तुम्ही?
माझ्या शिला
शिलाकडे ना अशिलाकडे. बघा महाराज ध्यान धारणा करताना त्यांना अशील बोलायचं होतं. हे बघा हे तुमचे अशील का? राजन महाराज का? हो हो. आणि हे नरेश महाराज.
हे नरेश महाराज.
आणि हे दोन्ही तुमचे अशील आहेत का? बघा जसे आपले पीए असतात तसे अशील आहेत, हे सुद्धा असतात महाराज. हातात कमंडलू आहे. पण हे बघा, हे तुम्हाला जड नाही वाटत का? नाही वाटत जड? केव्हापासून हातात धारण करताय? लहानपणापासून? लहानपणापासून तुम्हाला जड नाही वाटत का? बेलापूरमध्ये गाड्या वगैरे असतात जास्त, तेव्हा कुठे असतात ट्रॅफिक मध्ये तुम्ही?
आम्ही साईड साईडने जातो.
साईड साईडने जातात. बघा हे महाराज साईड साईडने जातात महाराज. आणि इकडे बघा हे महाराज आत्ता दोन पायावर होते आणि आता लगेच एक पायावर आले. अरे महाराज तुम्ही जेवण कंदमुळा करता, मग आता संध्याकाळी मिळतील का कंदमुळं?
कंदमुळं खातो. का मिळेल ते खायला लागल.
मिळेल ते. मागाशी तर कंदमुळं बोललात.
आता हिमालय तिकडे कंदमुळं ना, तिकडे कुठं मिळतो?
हिमालयात आमच्या श्रीवर्धनमध्ये पण कंदमुळं आहेत.
मग चालेल ना, चालेल.
चालेल का? मग तुम्ही कंदमुळाच्या व्यतिरिक्त काय खाता?
मग भाकर किंवा कांदा,
भाकरी कांदा सुद्धा खाता. कोणती भाकरी मिळेल तशी, म्हणजे ऍडजस्ट करतात महाराज.
आता कुठली मिळेल तशी.
बघा हे ऍडजस्टेबल महाराज आहेत बघा. आणि इकडे हात वतरतायत त्यांचे, हे बघा. अरे काय झालंय?
त्यांची ध्याने त्यांनी वेळ झाले ते.
त्यांची वेळ झाली. महाराज असे का उभे आहात तुम्ही?
महाराज आता वेळ झाली.
शांत का राहिलात? आता वेळ झाली कसली बघा. हा भोजनाची बघा, संध्याकाळची यांची वेळ भोजनाची, म्हणजे ह्याची तुम्ही पण विचार करा, संध्याकाळ झाली का यांची कसली वेळ झाली ते तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. बघा महाराज हसतच आहेत. तुम्ही असेच हसता का?
हसरे महाराज.
हसरे महाराज. बघा महाराजांचं नाव हसरे महाराज आहे. आणि आमचे हे महाराज बघा हिमालयातनं आलेले आहेत, कसे वाटतायत ते बघा, छान वाटतायत आपले महाराज. आणि इकडे पण Trishul हलवतायत. आणि इकडे, आणि हे तुम्हाला सुद्धा जड नाही वाटत का गळ्यामध्ये धारण करता ते?
सवय आहे मला.
सवय आहे. कधीपासून करता?
मी 25 वर्ष झाले.
25 वर्ष. बघा 25 वर्ष झाले महाराज जे. मग 25 वर्षापासून महाराज झालात, याच्या आधी काय करायचात? महाराज असतायत बघा, महाराज असतायत बघा. छान अशी ही वेशभूषा. चला तर इकडे यांची वेळ झालेली आहे आणि आपण आता जास्त वेळ यांना ठेवू शकत नाही, यांची वेळ झाली संध्याकाळची. बघा सगळेजण या ठिकाणी आपल्याला भक्तगण पाहायला मिळतात या महाराजांना. जसं की श्रीवर्धनचा हा mahakumbhच आपल्या या श्रीवर्धन या भैरवनाथ पाखाडीच्या दक्षिण विभागामध्ये हा mahakumbh अवतरलेला आपल्याला पाहायला मिळालाय. आपल्याला कसा वाटला हा mahakumbh आणि हे आमचे श्रीवर्धनचे साधू संत, कोणी बेलापूर, कोणी श्रीवर्धन, कोणी मध्य प्रदेश, वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले. हे बघा, हे मला मारतील वाटतं, कारण का त्यांची आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. आपण लवकरच उरकूया आणि आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला तो कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत. काहीतरी आवाज आला, काय म्युझिक आली वाटतं तिकडनं, गाडी आली. बघा, चला, तुम्हाला गाडी पण येते न्यायला? गाडी पण येते. गाडीतून जाता कुठल्या फोर व्हीलर मधना? ST मधनं जात. बघा महाराजां, बघा लाल परी आपली वाचली पाहिजे. लाल परी आपल्या महाराष्ट्राची वाचली. आम्ही बोलवलं तर आमच्याकडे पण येणार. चला तर हे आमच्याकडे आता येतील. आता आपल्या पुढील व्हिडिओमध्ये तुम्ही बघत राहा आणि आपल्या चॅनलला अजून सुद्धा सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या श्रीवर्धन गावचे आणि ही आमच्या सणांची परंपरा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बोला हर हर.